नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं. मी आज साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये डाळ दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी कढीपत्ता, कांदा, मिरची आणि टॅमॅटो घेतलेला आहे. कोथिंबीर पण टाकू शकता आपण, तर कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी कोथिंबीर नाही घेतलेली आहे. आणि आता तेल तापलेलं आहे आणि याच्यात भरपूर सारा मस्त असा जिरा टाकायचा आहे, तडतडते जिरा. हिंग पण टाकू शकता. टॅमॅटो, कांदा, मिरची आणि कढीपत्ता. आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि मंद आचेवरच आपण याला फोडणी दिलेली आहे. आणि टॅमॅटो, कांदा आणि कढीपत्ता वगैरे ते मस्त असं एकजीव व्हायला पाहिजे, त्यामुळे थोडं झाकण ठेवलेलं आहे. आता आपण झाकण काढूया. टॅमॅटो आणि कांदा मस्त मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण हळद, मीठ आणि मसाला टाकणार आहोत. तर आपण मिक्स करूया. आपण डाळीचा मस्त तडका देऊया. आता याच्यात मी डाळ टाकलेली आहे आणि आता आपण हाय फ्लेमवर गॅस ठेवून झाकण ठेवूया. झाकण ठेवलेलं आहे. 5 मिनटं उकळी आली की डाळ आपली बंद करूया. घट्टसर अशी डाळ तयार झालेली आहे आणि याच्यात आपण लसूणसुद्धा टाकू शकतो. मी नाही टाकलेलं आहे. मी अशीसुद्धा झटपट होणारी डाळ पण करते, तर तुम्ही पण करू शकता. त्याच्यात लसूण पण तुम्ही टाकू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनलवर. तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय.